गेल्या काही महिन्यांपासून झी मराठी वाहिनीवरील मालिका बंद होण्याचा एक प्रकारे सपाटा सुरू आहे. लोकमान्य, यशोदा, गोष्ट श्यामच्या आईची, लवंगी मिरची, दार उघड बये या मालिका टीआरपीच्या कारणास्तव अवघ्या काही महिन्यातच बंद करण्यात आल्या. त्यानंतर आता लवकरच छत्तीस गुणी जोडी आणि नवं गडी नवं राज्य या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. पण दुसऱ्या बाजूला आता नवनवीन विषयावर आधारित मालिका झी मराठीवर सुरू होणार आहे. झी मराठीच्या सोशल मीडिया पेजवर एक प्रोमो शेअर करण्यात आला, ज्यामधून नव्या दोन मालिका जाहीर करण्यात आल्या. गेल्या आठवड्यात म्हणजे चार डिसेंबरपासून झी मराठी वाहिनीवर एक अफलातून संकल्पना असलेला जाऊबाई गावात हा रियालिटी शो सुरू झाला. हार्दिक जोशी सूत्रसंचालन करत असलेल्या या शोला प्रेक्षकांचा प्रतिसाद चांगला मिळत आहे. त्यामुळे आता आणखी एक रियालिटी शो झी मराठीवर सुरू होणार आहे. ड्रामा ज्युनियर्स असं नव्या रियालिटी शोचं नाव आहे. अशातच आता दोन नव्या मालिकांची भर पडली आहे. लवकरच झी मराठीवर या दोन नव्या मालिका सुरू होणार आहे. सोशल मीडिया पेजवर एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे. मनसोक्त हसणारी पारू आणि बिनधास्त जगणारा शिवा, दोन भिन्न स्वभाव, दोन नव्या गोष्टी, एक पारू आणि दुसरी शिवा लव लवकरच झी मराठीवर असं या प्रोमोमधून सांगण्यात आलं आहे. त्यामुळे आता नव्या रियालिटी शोसह या दोन नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहेत. या नव्या मालिका काय असणार आहेत, कोणत्या कलाकार झळकणार आहेत, कधीपासून सुरू होणार आहेत, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरे येत्या काळात मिळणार आहेत. दरम्यान नवं गडी नवं राज्य मालिका तेवीस डिसेंबरला शेवटचा भाग प्रसारित होणार आहे. तर छत्तीस गुणी जोडी मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित होण्याची तारीख अद्यापही समोर आलेली नाही.